नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सफर विथ किरण या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत स्वागत करतो. तर मंडळी, आज ना आपण काहीतरी चमचमीत, काहीतरी झमझमीत आणि अशा टेस्टी फूडचा ना आस्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत. मंडळी, आज आपण ज्या हॉटेलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत ना, हे म्हणजे यांची एक शाखा जी आहे ना ती सिन्नरला आहे आणि ती पण अतिशय उत्कृष्ट आणि दर्जेदार टेस्ट देण्यात आत्तापर्यंत संपन्न झाली आहे. आणि आज आपण त्यासाठीच त्यांच्या आणखी एका शाखेला भेट देण्यासाठी आलेलो आहेत, जे की आहे नांदूर लिंक रोडवरती. तेच म्हणजे hotel the grand Swastik pure veg आणि जैन फूड. आज आपण याचा आस्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत मंडळी. तर चला मध्ये जाऊया आणि येथील ग्रेटेस्ट ॲम्बियन्समध्ये येथील टेस्टी फूडचा आस्वाद घेऊया. चला तर मग येताय ना माझ्याबरोबर? चला की मग पटकन. तर नमस्कार मंडळी, तर आता आहे आपण हाॅटेल ग्रॅन्ड स्वस्तिकमध्ये. आपल्याबरोबर आहे हॉटेलचे मॅनेजर. नमस्कार सर जी.
नमस्कार,
नमस्कार सर जी. सर जी, आपका नाम बताएं हमारे दर्शकों को.
मेरा नाम मिश्रा है,
ओके सर जी, आपका?
जगमोहन राय.
ओके सर, आपका ये होटल the grand स्वस्तिक, आप आपके पहले ब्रांच के बारे में तो मेरे को मालूम है, वो जो कि लोकेटेड है सिन्नर में. तो आपका ये सेकंड ब्रांच का यानी थिंकिंग यहाँ पे कैसे है कि नासिक में चालू करना है?
सिन्नर। ये हमें एक्चुअली फूड की जो रिस्पॉन्स है होटल साहू एंड साई साहू सिन्नर में, वो बहुत अच्छा है, क्वालिटी उसकी बहुत अच्छी है।
ओके ओके,
तो हमें लगा कि एक बार नासिक में वो क्वालिटी का ट्राई करें, गेस्ट को गेस्ट के सेवा करने के मौका मिले, तो हम इसलिए यहाँ पे चालू किया।
ट्राई करते हैं. ओके ओके. और सर आपने ये ओपनिंग कब किया?
ये ओपनिंग किया हमने एक तारीख को, मतलब आज बीस दिन हो गया, ट्वेंटी ट्वेंटी वन, हाँ एक जुलाई।
ओके, अभी एक जुलाई को लेटेस्ट में. ओके. और सर आप आपके होटल के बारे में, यानी आपकी जो स्पेशलिटी है, यानी आप यहाँ पे कस्टमर ने क्यों विजिट देना चाहिए, आप इसके बारे में अपने दर्शकों को कुछ बताइए कि।
क्योंकि जो डिशेस हैं, ये मैंने कुछ स्पेशल डिशेस लेके आया हूँ यहाँ पे ये मार्केट में।
ओके,
उसमें बहुत सारे डिशेस है जो इस एरिया में कहीं भी नहीं मिलता।
वाह क्या बात है.
जी जी।
जैसे कि सर नाम बताइए कुछ डिशेस.
अ, जैसे पनीर हुनान, ऑसम टेस्ट है, बहुत बढ़िया लगता है सबको।
ओके, वाह क्या बात है.
उसके बाद वेज में जो मेन कोर्स में है उसके बारे में हमारे शेफ बताएंगे।
ओके ओके
हाँ सर, जैसे कि हमारे यहाँ पे जो भी स्पेशलिटी है Indian main Indian main course की और चाइनीज़ मेन कोर्स की, तो हमारे पास जो पहले तो महाराष्ट्रन स्पेशलिटी डिशेस है और पंजाबी डिशेस जो है वो भी हमारे पास बहुत अच्छे अच्छे डिशेस है।
ओके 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 ओके
जैसे हमारे पास पनीर लौंग लत्ता हो गया, पनीर तिरंगी हो गया, जहांगीरी कोफ्ता हो गया और अपना स्वस्तिक स्पेशल वेज हो गया।
वाह, ओके ओके
ऐसे बहुत सारी वैरायटीज़ है जो हम डेली मतलब चेंजेस कर सकते हैं या फिर कस्टमर को नया नया डिशेस प्रोवाइड कर सकते हैं।
ओके ओके
और अपना चाइनीज़ में जो स्टार्टर्स है तो हमारे जो शेफ़ है वो भी हमारे मतलब अच्छे शेफ़ है जो मतलब हमें मुंबई से प्रोवाइड है।
हम्म,
तो वो हमारे चाइनीज़ का जो भी फूड है, थाई और कॉन्टी दोनों मिक्स है।
ओके, वाह क्या बात है.
कि हमने जो हमने जो अभी नया शेज़वान सॉस ट्राई किया, शुरू किया है, ये शेज़वान सॉस सॉस आपको कहीं नहीं मिलेगा।
ओके हम्म, ओके
ये अलग ही टेस्ट है इसका। हमारी एम्बियंस बहुत बढ़िया है और हाँ,
ओके, वो तो दिख ही रहा है सर, यानी एकदम मनपसंद एम्बियंस है यहाँ का.
बिल्कुल बिल्कुल सर, एम्बियंस बहुत पसंद है।
ओके,
हमने मॉकटेल्स चालू किए हैं गेस्ट को, हाँ, गेस्ट को एपेटाइज़र के लिए या उनको फ्रेश मूड के लिए हमने कॉकटेल्स सॉरी मॉकटेल्स चालू किए हैं।
ओह क्या बात है. हम्म, ओके, मॉकटेल चालू की. ओके,
और हम इस इंडस्ट्री में पिछले पैंतीस साल से हैं,
वाह क्या बात है.
तो हमें एक्सपीरियंस है कि हमें कस्टमर्स के साथ, गेस्ट के साथ, हमारे गेस्ट के साथ कैसे बिहेव करना चाहिए।
हम्म, बिहेव करना. ओके
हमारे स्टाफ बहुत भोला है एंड प्रॉपर सर्विस देते हैं।
ओके,
तो बस अ, मैं सबको इनवाइट करना चाहता हूँ कि आइए, एक बार टेस्ट लीजिए, विजिट कीजिए, बस बाकी आगे।
एक बार विजिट करिए. Okay sir, thank you sir, thank you sir. तर मंडळी आपली ऑर्डर आलेली आहे. तर ऑर्डरमध्ये आज आपल्याला भरपूर साऱ्या डिशेस आले आणि ते पण एकदम छान छान टेस्टी आणि नवनवीन. तर स्टार्ट करू इकडनं. इकडं आलं आपलं व्हेज स्पॅनिश, त्यानंतर पनीर हॉट गार्लिक, त्यानंतर आलं आपलं पनीर हुनान. तर मंडळी आपल्याला मेन कोर्समध्ये इकडे आले पनीर तिरंगी, पनीर लौंग लत्ता, व्हेज जहांगिरी कोफ्ता, अशा आपल्याला वेगवेगळ्या डिशेस आल्या. तर आपण एक एक ट्राय करूया. सर्वप्रथम स्टार्टरमध्ये व्हेज स्पॅनिश ट्राय करूया, कसं झालं आहे बघूया इकडचं. तर मंडळी याची खासियत काय माहिती का, हे जे आहे ना हे आपलं म्हणजे भरपूर सारे व्हेजिटेबल्स आहे ना ते चॉप करून ना ते बनवलं जातं. विशेषतः याच्यात पालक महत्त्वाचा पार्ट आहे आणि त्यामुळे त्याला ना असा जो कलर ना ग्रीन आलेला आहे. व्हेज स्पॅनिश ना लिटल बिट क्रिस्पी झाले आणि ना त्यात सर्व व्हेजिटेबल्स ना मिक्स करून टाकण्यात आले, त्यामुळे ना वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स ना त्यातून फ्लेवर येतात आणि टेस्ट जर म्हटली तर अतिशय सुंदर. तर मंडळी आता आपण हॉट गार्लिक सॉस ट्राय करूया. पनीर आहे मस्तपैकी त्यात आणि जे पनीर आहे मंडळी ते डीप फ्राय करून घेण्यात आहे. हॉट गार्लिक सॉस ना लिटल बिट स्पायसी आहे आणि जे पनीर ना थोडेसे डीप फ्राय करून घेतले त्यामुळे त्याला टेस्ट ना अतिशय सुंदर आली. आणि विशेष म्हणजे त्याचा जो मसाला बनवण्यात आला आहे, म्हणजे थोडक्यात मसाला म्हणजे त्यात लसण वगैरे त्यांची जी पेस्ट टाकण्यात आली ना आणि वरतून जे सॉसचे प्रकार आहेत टोमॅटो सॉस वगैरे, सोया सॉस यांचं पण जे प्रमाण ना त्यात अतिशय मापात झाले, त्यामुळे टेस्ट ना अतिशय सुंदर लागते. तर मंडळी आता आपण इकडची नवीन डिश आहे, म्हणजे सर्व डिश नवीन आहे. आता ही हुनान पनीर आहे. तर मंडळी नाव मी पहिले प्रथमतःच ऐकतोय आणि आता टेस्ट बघूया कशी हुनान पनीर व्हाईट याच्या सॉसमध्ये बनलेली ती. तर नेमकं त्यात काय आहे ही डिश नवीन ती आपण बघूया जरा.
अतिशय म्हणजे मी बघतोय पनीर डीप फ्राय केले आणि टेस्ट जर म्हटली तर अतिशय सुंदर आहे. कारण का माहिती का, नवीनच म्हणजे काहीतरी पदार्थ आहे हा आणि जो पण आहे ना तो व्हाईट सॉसमध्ये बनलेला आहे. आणि याची खासियत काय माहिती मंडळी, ते तीळ आहे ना हे त्या त्यावरती टाकलं आहे, त्यामुळे ते टेस्ट आहे ना अतिशय सुंदर आली. आणि विशेष म्हणजे नवीन डिश आहे आणि टेस्ट पण अतिशय सुंदर आहे. तर मंडळी आता आपण मेन कोर्स ट्राय करतोय. सर्वप्रथम आपण ट्राय करूया जहागिरी कोफ्ता. मंडळी याची खासियत जी आहे ना, याच्यात जे आहे ना व्हेजिटेबल्स चॉप केलेले आहे. म्हणजे टेस्ट जर म्हटली तर अतिशय सुंदर आहे. विशेष म्हणजे व्हेजिटेबल्स जे वगैरे आहे ना आणि चीज वगैरे त्यात ते चॉप करून टाकण्यात आलं ना, त्यामुळे त्याला टेस्ट अतिशय सुंदर आली आणि त्याची ग्रेव्ही ना अतिशय लाजवाब. पनीर लवंग लागता ही लवंग लत्ता ही जी भाजी आहे याची खासियत काय माहिती का, यात पनीर, चीज आणि मावा या तिघांचं जे ना तुम्ही बघू शकता कॉम्बिनेशन, आणि वरतून त्याला ना लवंग लावण्यात क्या बात आहे. म्हणजे फर्स्ट टाइम अशी भाजी खातोय. त्यात तीन यांचं कॉम्बिनेशन आहे, पनीर, मावा आणि चीज यांचं कॉम्बिनेशन आहे. अतिशय सुंदर टेस्ट आहे. विशेष म्हणजे लिटल बिट स्पायसी, मसाल्यांचं प्रमाण जे पण आहे ते पण अतिशय मापात झाले. लहान मुलं जरी आला मंडळी अतिशय आरामात आणि चवीने ती भाजी खाऊ शकतो. अतिशय सुंदर बनली मंडळी. पनीर तिर तिरंगी जे आहे ना अतिशय सुंदर, अतिशय डिलिशियस बनली. कारण काय माहिती आहे, त्यामध्ये जी पनीर भुर्जी जी टाकण्यात आली ना तिला इतकी सुंदर टेस्ट आली ना, लिटल बिट स्पायसी, थोडा हिरव्या मिरचीचा तडका, थोडा लाल मिरचीचा तडका, याच्यामुळे त्याला टेस्ट ना अतिशय सुंदर आणि टेस्टी बनली. तर मंडळी अशा पद्धतीने हॉटेल the grand स्वस्तिक येथे आज आपण असे छान छान डिशेसचा ना आस्वाद घेतलाय. तर आता वेळ झाली आहे तुम्हाला रजा देण्याची. तर चला मंडळी आता रजा घेतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. आणि हो मंडळी, हॉटेलचा जो Address आहे तो मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो तुम्ही फॉलो करू शकता. तर चला घेऊ का रजा, बाय बाय, गुड नाईट. अहो थांबा, कुठे चालले? विशेष गोष्ट सांगायचीच राहिली. इथे हॉटेल the grand स्वस्तिक येथे येथे खास मान्सून ऑफर चालू आहे, म्हणजे प्रत्येक जेवणावरती ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट पण आहे. तर चला तुम्हाला पण अशा छान छान डिशेसचा आनंद घ्यायचा आहे आणि मान्सून ऑफरचा पण लाभ घ्यायचा असेल तर लवकर भेट द्या हॉटेल the grand स्वस्तिकला.